सन्मान पत्रकारितेचा कार्यक्रमादरम्यान केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी घेतला सायकल चालविण्याचा आनंद दर्पण दिनानिमित्त जालना येथे सन्मान पत्रकारितेचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी उपस्थित राहून पत्रकारांचा सन्मान केला आहे यावेळी त्यांनी सायकल चालवून जुन्या आठवणींना उजाळा दिला केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना सायकल चालवितांना पाहून अनेक अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे दर्पण दिनाचा औचित्य साधून आज सन्मान पत्रकारितेचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी पत्रकार परिचय प्रदर्शनासह पत्रकार छायाचित्रकार वितरक यांचा सत्कार करण्यात आला त्याचबरोबर पत्रकार घडविणाऱ्या बी जे एम जेच्या काही प्राध्यापकांचा देखील सत्कार करण्यात आला यावेळी दीपक शेळके लक्ष्मण सोळुंके गणेश काबराज राजेश भिशे दर्पण सकलेच्या नितेश महाजन बाबूजी तिवारी प्राध्यापक दत्ता देशमुख शेख अश्पाक आशिष तिवारी चेतन बजाज प्रभाकर प्रधान शेख चांद पीजे बाबासाहेब कोलते नरेंद्र जोगड रवी जयस्वाल दिनेश नंद आमेर खान सुरेश काळे माणिक जयस्वाल योगेश गणगे श्री किशन जंवर, मजहर सौदागर शेख महेजबबीन यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते